Wardha जिल्ह्यातील कारंजा घाडगे तालुक्यातील एकार्जुन येथील आरोपी तुकाराम बारंगे वय 31 वर्ष, मृतक विनोद बारंगे वय 26 वर्ष याबाबत सविस्तर वृत्त असे की मृतक विनोद हा नेहमी दारूच्या नशेत घरी येऊन त्याच्या आईला व मोठ्या भावाला शिवीगाळ करीत जीवे मारण्याची धमकी देत होता. हा नित्याचाच क्रम झाला होता. घरचे लोक वारंवार मृतक याला समजावत होते, पण मृतक हा समजण्याच्या मनस्थितीत नव्हता. त्याला दारूचे व्यसन एवढे जडले होते की तो आई आणि भावात कुठलाही फरक समजत नव्हता. 25 जुलै रोजी रात्री 8:30 वाजताच्या सुमारास मृतक हा दारू पिऊन घरी आला व आई आणि मोठ्या भावासोबत भांडण करण्यास सुरुवात केली. वाद एवढा विकोपास गेला की शेवटी मोठा भाऊ तुकाराम याने रागाच्या भरात मृतक विनोद याच्या डोक्यावर कुऱ्हाडीने वार करीत ठार केले. घटनेची माहिती पोलिसांना मिळताच घटनास्थळी पोलिसांनी जाऊन पंचनामा करीत आरोपी यास घटनास्थळावरून अटक केली. पुढील तपास ठाणेदार दारासिंग राजपूत यांच्या मार्गदर्शनात कारंजा घाडगे पोलीस करीत आहेत.
पोलीस स्टेशन कारंजा हद्दीतील एकार्जुन या गावामध्ये <clears throat> Tukaram Barange व तिची आई यास त्यांचा लहाना भाऊ विनोद बारंगे याने दारूच्या नशेत मारहाण केली व झगडा भांडण करत असल्यामुळे चिडून जाऊन तुकाराम बारंगे याने कुऱ्हाडीने विनोद बारंगे यास गंभीर जखमी करून त्याचा खून केला. सदरचं तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला व तुकाराम बारंगे यास ताबडतोब अटक करण्यात आली. सदर घटनास्थळी माननीय DYSP साहेब साळुंके साहेब हजर आले व त्यांनी मार्गदर्शन केले. सदर गुन्ह्याचा तपास API Mohan Dale, PSI Mankar, NPC Lavhale व इतर स्टॉप करत आहे. सदरचा गुन्ह्याचा तपास करण्यात येत आहे.
अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.